सोलापूर महानगरपालिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचं निवेदन देण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिकेतील 25 ते 30 वर्षांपासून बदली रोजंदारी कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचा प्रस्ताव आयुक्तांनी नगरविकास खात्याकडं पाठवला असून अद्याप 14 महिने उलटून गेले तरी त्यांच्याकडून कसलीही कार्यवाही होताना दिसून येत नाही. तरी सोलापूर महानगरपालिका सामान्य प्रशासन विभागानं पाठवलेल्या 249 बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याच्या प्रस्तावामध्ये आयुक्तांनी लक्ष घालून 249 बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा. बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये प्रतिदिन 100 रुपयांप्रमाणे वाढ करावी. लाड पागे आयोग सफाई सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पाल्यांच्या नियुक्तीच्या संदर्भात न्यायालयानं दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करून अर्ज दाखल केलेल्या पाल्यांना 15 ऑगस्ट रोजी ध्वजारोहण कार्यक्रमात जेवढी प्रकरणं मंजूर आहेत त्या पाल्यांना आयुक्तांच्या हस्ते लाड पागे नियुक्तीपत्राचं वाटप करून पुढील नियुक्तीपत्र टपालाद्वारे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना सुपूर्द करावं. महापालिकेतील कर्मचाऱ्यांचं 5व्या, 6व्या आणि 7व्या वेतनातील फरक अदा करावा. महापालिकेमध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ते आणि इतर देय भत्ते महाराष्ट्र शासनाच्या प्रचलित पद्धतीनं लागू करावेत. महापालिकेतील सर्व कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिकल विमा पद्धतीच्या वैद्यकीय सुविधा पूर्ववत चालू कराव्यात. महापालिकेतील आरोग्य निरीक्षकांना शासनाच्या धोरणानुसार वाहतूक भत्ता म्हणून 100 रुपयांऐवजी 3000 रुपये वाढवून मिळावा. महापालिकेतील अधिकारी आणि इतर कार्यरत असणाऱ्या वाहन चालकांना 8 तासांचं काम द्यावं. अशा कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चा करून निवेदन सादर करण्यात आलं. सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं हे निवेदन आयुक्तांना देण्यात आलं.
एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. लाडपागे समितीचा औरंगाबाद खंडपीठाने आपल्याला निकाल जाहीर केलेला आहे. याविषयी आत्ता मॅडमला आम्ही बोललो असता की मॅडम, जेवढे प्रकरण मंजूर आहेत पाल्यांचे, त्या पाल्यांना 15 ऑगस्ट दिवशी जेवढे लाडपागे समितीचे प्रकरण मंजूर आहेत ते प्रकरण तुम्ही स्वातंत्र्य दिनी आपण त्या ठिकाणी डिक्लेअर करावेत, घोषणा करावी आणि तुमच्या हस्ते या पाल्यांना लाडबागेच्या नियुक्त्या द्याव्या. आयुक्त मॅडमनी याला सुद्धा अतिशय चांगलं उत्तर दिलेलं आहे. मी 15 ऑगस्ट दिवशी तुम्हाला मी काय करणार दिसणारच आहे. निश्चितच आयुक्त मॅडमचं याबद्दल आमचं अभिनंदन करतो या गोष्टीचं. 15 ऑगस्ट दिवशी आपल्याला नियुक्त्या लाडबागेच्या मिळणार आहेत.
यावेळी अध्यक्ष तथा कामगार नेते बापूसाहेब सदाफुले, कार्याध्यक्ष योहान कानेपागुलू, खजिनदार अरुण मेत्रे, प्रमुख संघटक रामचंदन शिवे, अलीम पठाण, धनाजी लोंढे, नीलम गायकवाड, बिभीषण गायकवाड, सुनील शिंदे, धोंडीबा कापुरे, बाळासाहेब शिंदे, प्रशांत गवळी आणि पदाधिकारी कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.